मूलजवळ महाराष्ट्र शासनाच्या गाडीला ट्रकची जोरदार धडक, नायब तहसीलदार व सहा कर्मचारी जखमी. मूल प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. ब्रह्मपुरी येथील चंद्रपूरकडे प्रशिक्षणासाठी जात असलेल्या महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वाहनाला मूलडोनी फाट्याजवळ ट्रकची भीषण धडक बसली. या अपघातात ब्रह्मपुरी तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार व सहा कर्मचारी जखमी झाले असून डॉक्टर मर्लावार यांच्याकडे प्राथमिक उपचार करून ब्रह्मपुरी येथे रेफर करण्यात आले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ब्रह्मपुरी तहसील कार्यालयाची बुलेरो वाहने संबंधित अधिकारी व कर्मचारी चंद्रपूर येथे कलेक्टर कार्यालयात होणाऱ्या प्रशिक्षणासाठी रवाना झाले होते. दरम्यान मूलच्या दिशेने भरधाव येणाऱ्या ट्रकने डोनी फाट्याजवळ त्यांच्या वाहनास जोरदार धडक दिली. या अपघातात वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कर्मचारी गंभीर जखमी झाले. या अपघाताबाबत मूल पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास मूल पोलीस करीत आहेत. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी मूल दर्पण चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.